मंडळी, कधी काळी ज्या स्टेशनचं नाव एका उद्योजकाच्या नावावर ठेवलं जाणार होतं, अशा स्टेशनचं नाव ठेवलं गेलं विक्रोळी. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. विक्रोळी स्टेशनचं नाव एका उद्योजकाच्या नावावर ठेवलं जाणार होतं, पण असं झालं नाही. आता ते का नाही झालं, त्याचं कारण काय? ज्याच्या नावानं एवढ्या मोठ्या भागाचं नाव ठेवलं जाणार होतं तो उद्योजक नेमका कोण? जर आज विक्रोळीचं नाव विक्रोळी नसतं तर काय असतं? सगळं काही सांगते. तर त्याचं झालं असं की 1942 साली सर फिरोजशाह गोदरेज कुटुंबाने या परिसरात मोठा भूखंड विकत घेतला. हो, तेच गोदरेज ज्याचं फ्रीज, कपाट अशा असंख्य गोष्टी आपल्या घरामध्ये आढळतात. तर सर फिरोजशाह गोदरेज यांनी या विक्रोळी भागात औद्योगिक वसाहत स्थापन केली. त्यामुळे या भागात लोकांची ये जा वाढली. त्यावेळी vikhroli station नव्हतं, मग लोकांना प्रवासासाठी स्थानकाची गरज भासू लागली. असं सांगितलं जातं की त्या स्थानकाला फिरोजशाह नगर स्थानक असं नाव दिलं जावं असं वाटत होतं. पण स्थानकाच्या आजूबाजूच्या गावांचाही विचार रेल्वेकडून करण्यात आला. जिथे आज रेल्वे स्थानक आहे त्याच्या जवळच एक विक्रोळी नावाचं गाव होतं. मग काय, याच गावाचं नाव स्थानकाला दिलं गेलं. आणि हो, महिकावतीच्या बखरीमध्ये या गावाचा विखरवली असा उल्लेख सुद्धा करण्यात आलाय. नंतर शब्दाचा अपभ्रंश झाला आणि मग काय झालं ना विक्रोळी.